राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
व्हनाळी तालुका कागल येथे आपल्या कुटुंबातील कोणताही सदस्य मयत झाल्यास त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्षारोपण करून त्या व्यक्तीची रक्षा नदी किंवा ओढ्यामध्ये न टाकता लावलेल्या वृक्षांना टाकण्याचा संकल्प ग्रामस्थांनी केला आहे. व्हनाळी येथील बॉक्सिंग खेळामध्ये राष्ट्रीय पातळीवर तीन वेळा सुवर्णपदक पटकावत आणि सहा वेळा राज्य पातळीवर सुवर्णपदक पटकावत आपल्या गावचं नाव रोशन केलेला खेळाडू कुमार ओजस उर्फ तन्मय सचिन कळंत्रे याचे दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे दुचाकीवरून पडून अपघाती निधन झाले. व्हनाळी येथील वृक्षमित्र आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ त्याच्या वया एवढीच म्हणजेच वीस वृक्षांचे गावातील मराठी शाळेच्या पटांगणामध्ये आणि स्मशानभूमी येथे वृक्षारोपण करून ओजसची रक्षा सर्व झाडांना टाकली. वृक्षारोपण करण्यासाठी चुलते राजेंद्र कळंत्रे, मामा उपसरपंच ओंकार कौदाडे, ओजसचे प्रशिक्षक प्रशांत मोटे, वृक्षमित्र सुभाष पाटील, संदीप कौंदाडे, प्रभाकर पाटील, राजेंद्र जांभळे, अक्षय ने चौगुले, नेताजी कळंत्रे, दत्ता दंडवते, कुंभार सर, प्रकाश कुळमुडे, महेश कौंदाडे, आकाश रांगोळे, संजय वाडकर, प्रदीप जाधव, सुनील जाधव, रवींद्र जाधव, जगदीश वाडकर, डॉक्टर उत्तम जाधव, पांडुरंग पाटील आदी उपस्थित होते.